हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा समोर आला आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसंदर्भातील दुसऱ्या टप्प्याच्या प्रस्तावाला अखेर राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. एकूण 663 कोटी रुपयांचा हा प्रस्ताव असून या रकमेचा लाभ राज्यभरातील हजारो आणि लाखो शेतकऱ्यांना होणार आहे. परिस्थितीची पार्श्वभूमिगत काही महिन्यांमध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीनं जबर मार बसला. शेती पिकाचं प्रचंड नुकसान झाले. धान्य पीक, कडधान्य, भाजीपाला, फळबाग सर्व पिकांचं नुकसान झालं. लाखो हेक्टरपर्यंत नुकसान झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट उभं राहिलं आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या तातडीने आर्थिक मदत जाहीर करण्यासाठी सरकारने दोन टप्प्यामध्ये मदत जाहीर करण्याचं धोरण आखलं होतं. पहिल्या टप्प्यामध्ये सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी याआधीच 19,463 कोटी रुपयांची भरीव मदत जाहीर केली होती. पहिल्या टप्प्यातील ही मदत राज्यभरात पोहोचू लागली असून हजारो शेतकऱ्यांना याचा प्रत्यक्ष लाभ मिळतोय. मात्र नुकसानीचं प्रमाण आणि त्याचा विस्तार पाहता आणखी मदतीची गरज भासत होती. त्यानंतरच दुसऱ्या टप्प्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला. दुसऱ्या टप्प्याची मंजुरी. अखेर या दुसऱ्या टप्प्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाने हिरवा कंदील दाखवला. एकूण 663 कोटी रुपयांची रक्कम तातडीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. कॅबिनेट बैठकीनंतर मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी प्रस्तावाला अधिकृतरित्या सह्या केल्यामुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मदतीचा लाभ आता कोणाला मिळणार? या मंजूर रकमेचा मुख्य लाभ हा खालील शेतकऱ्यांना मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे 33%पेक्षा जास्त शेती पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना, धान्य पीक, भाजीपाला, फळबाग, ऊस आणि इतर नगदी पिकांचं नुकसान झालेल्या गावांना, पीक विमा योजनेच्या कक्षेबाहेर असलेल्या किंवा अपुऱ्या मदतीमुळे अडचणी असलेल्या शेतकऱ्यांना, अतिवृष्टीमुळे घर, गोठे अथवा शेती संबंधित संरचना कोसळलेल्या कुटुंबांना. सरकारचं म्हणणं आहे की मदतीचं वितरण पारदर्शक पद्धतीने ई व्यवस्थेद्वारे आणि गावांमधील सर्वेक्षण अहवालानुसार आधारे केले जाणार आहे. कॅबिनेट बैठकी संपल्यानंतर पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सांगितले की शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत अडचणीत ठेवायचं नाही. पहिल्या टप्प्यात मदत दिली, पण नुकसान मोठं असल्याने दुसरा टप्पाही आवश्यक होता. कृषी विभाग, जिल्हा अधिकारी, महसूल खात्यात अहवालानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांना मदतीचा लाभ मिळेल. त्यांनी सांगितलं की मदत शक्य तितक्या कमी वेळात थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. याचबरोबर राज्यातील स्थिती आणि शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय आहे, चला तर ते पाहूया. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये झालं. अनेक गावांमध्ये तलाव, नद्या आणि ओढे तुडुंब भरलेत आणि ते अजूनही वाहत आहेत.
पीक पाण्यात बुडाली. काही ठिकाणी तर संपूर्ण शेत नांगरणीसाठी जमीन वगळायला यायलाच आठवडे लागतील. या परिस्थितीत सरकारच्या मदतीमुळे काहीसा दिलासा मिळतोय, असं शेतकरी संघटनांचंही म्हणणं आलंय. कित्येक शेतकऱ्यांनी सरकारकडून जलद मदत मिळावी, सर्वेक्षणात विलंब होऊ नये अशी मागणीही केली आहे. तर काही टप्प्यांमध्ये शेतकरी म्हणतात की पहिल्या टप्प्याची मदत तुलनेत दुसरा टप्पा जरी छोटा असला तरी तातडीचा आणि महत्त्वाचा लाभ ठरणार आहे. हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या अनेक मागण्या, नुकसान भरपाई, पीक विमा, सिंचन योजना आणि कर्जमाफी संबंधित चर्चा होणार आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं मंजूर केलेला हा दुसरा टप्पा राजकीयदृष्ट्या देखील महत्त्वाचा मानला जातोय. विरोधकांनी यापूर्वी सरकारवर मदत देण्यात झालेल्या विलंबाची टीका केली होती. आता दुसऱ्या टप्प्याची मदत मंजूर झाल्याने अधिवेशनात या विषयावर तीव्र चर्चा होण्याची शक्यता आहे. सध्या मात्र अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदत अत्यंत मोलाची ठरणार आहे. शेतकऱ्यांच्या हाती तातडीचा आधार देण्याचा निर्णय त्यांच्या पुढील पेरणीसाठी आणि आर्थिक नियोजनासाठी महत्त्वाचा ठरेल अशी अपेक्षा केली जाते. हिवाळी अधिवेशनापूर्वीच शेतकऱ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय. 663 कोटी रुपयांचे दुसऱ्या टप्प्याची मंजुरी राज्यातील हजारो शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे. तर अशीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.